हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं पॅटर्न ठेवून ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ब्लाऊज कटिंग करताना बघा, जेव्हा आपण पॅटर्न कटिंग करून ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करतो तर तेव्हा बघा आपल्याकडून काही चुका होतात. त्याच्यामुळे काय होतं, शोल्डर उतरतात, साईड पार्ट कसा ठेवायचा, त्याचबरोबर बघा कटोरी आहे ती चपटी बसते, तर ती का बरं बसते, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमचं लक्षात येईल. आता इथे बघा अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. आणि अस्तरचं कापड आहे त्याला बघा बंद बाजूकडून बंद बाजू आहे त्याची मी माझ्या साईडने ठेवलेली आहे. तर त्या साईडला आपल्याला ब्लाऊजचा जो पाठीमागचा पार्ट कटिंग केलेला आहे तर तो ठेवायचा आहे आणि जसा आहे तसा सेम इथं आखून घ्यायचा आहे. सर्वात पहिले बघू शकता या पद्धतीने, जसं मी तुम्हाला दाखवलं आहे सेम त्याच पद्धतीने. आता बघा साईड पार्ट कसा ठेवायचा, तर सरळच ठेवायचा आहे तो बघा या पद्धतीने जसं मी दाखवते आहे तसं. तर तुम्ही जर शोल्डरची पट्टी आहे ती थोडीफार जरी तिरकस झाली तुमच्याकडून तर काय होतात की शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. तर तसं होऊ नये यासाठी बघा शोल्डर आहे ते नेहमी सरळ ठेवायचं आहे. बघा साईड पार्ट असतो त्याचा, तर या पद्धतीने तुम्ही ठेवायचं आहे. आणि बघा जसं आहे तसं सेम तुम्हाला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे, कुठलीही मार्जिन एड न करता. तर हा जो ब्लाऊज आहे तर त्याची कटिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, याआधी टाकलेला आहे मी चॅनलवरती, तर तुम्ही तो पाहू शकता. त्याची लिंक आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता हे बघा दोघं पार्ट जे आहे ते आपण इथं आखून घेतलेले आहे. आता खडूची मार्किंग दिसते त्याच्याचवरती आपल्याला हे कटिंग करायचं आहे. तर बघा कुठलीही मार्जिन एड न करता आपल्याला जसं आहे तसं इथं कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पाठीमागचा पार्ट मी कट करून घेतला. त्याच्यानंतर बघा साईड पार्ट आहे त्यालासुद्धा आपल्याला कटिंग करायचं आहे. तर खडूची मार्किंग दिसते त्याच्यावरती मी इथं कट करते. तर हा 32 साईजचा कटोरी ब्लाऊज आहे. तर याचा संपूर्ण कटिंगचा व्हिडिओ आणि स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा याआधी मी टाकलेले आहेत. तर या ब्लाऊजचा तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता इथे बघा आपण जे साईड पार्टचं इथं मार्किंग केलेलं आहे तर जसं आहे तसं मी इथं कट करून घेते, बघू शकता तुम्ही. तर या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. शोल्डरसुद्धा व्यवस्थित इथं कट करून घेतलं मी. त्याच्यानंतर बघा अस्तरचं कापड आहे त्याला व्यवस्थित ठेवायचं आहे, कारण आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर ते ब्लाऊज पीसचे जे काठ आहेत आपले अस्तरचे तर ते व्यवस्थित ठेवायचे आहे. आता ही जी बाही आहे तर 7.5 इंच बाहीची लांबी आहे बघा, आणि मला ती बाही जी आहे तर ती 8.5 इंच घ्यायची आहे, म्हणजे मार्जिन त्याच्यात ॲड करायची बाकी आहे. तर सर्वात पहिले बघा अस्तरवरती आपल्याला जेवढी मार्किंग पाहिजे तेवढी इथं मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने आपल्याला जी मार्किंग होती तर ती या पद्धतीने ठेवायची आहे. म्हणजे जिथं आपण जेवढी उंची पाहिजे तेवढं तिथे लाईन आखून घेतलेली आहे, तिथपर्यंत ही बाही ठेवलेली आहे मी बघा. आणि खालच्या साईडला आपला तेवढा 1 इंच कापड आहे तो इथं मार्जिन वाढलेला आहे. म्हणजे अर्धा इंच खाली दाबण्यामध्ये जातं शिलाईमध्ये आणि वरतीसुद्धा आपलं शिलाई मार्जिनमध्ये जेव्हा आपण ब्लाऊज आहे तो शिवतो आणि बाही जोडतो तेव्हा ते अर्धा इंच शिलाईमध्ये जात असतं त्यासाठी. तर या पद्धतीने बघा बाहीची उंची तुम्ही कितीही लांब अशी इथं घेऊ शकता. आता इथं ही 8.5 इंचाची झाली, तुम्ही 10 किंवा 11 इंचसुद्धा याच पद्धतीने बाही ठेवून कटिंग करू शकता. आता इथं बघा या पद्धतीने खडूची मार्किंग दिसते त्याच्यावरती मी कटिंग करून घेते. तर पहा इथं सर्व पार्ट आपल्याला याच पद्धतीने एक्स्ट्राची मार्जिन कुठेही एड न करता आपण इथं कटिंग करून घेणार आहोत. फक्त बाहीमध्ये मी इथं शिलाई मार्जिन एड केलेला आहे 1 इंच. आता बघा इथं हे बाहीसुद्धा आपण कटिंग करून घेतली. तर त्याच्यानंतर बघा या पद्धतीने घडी घालायची आहे बाहीची आणि एक्स्ट्राचं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ते कापड आहे ते एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. आता इथे बघा एक लाईन थोडीशी जास्त वाटत होती अस्तरचं, तर ते मी इथं कट करून घेते. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर तेवढं मी इथं कटिंग करून घेतलं, बघू शकता. आता इथं बघा बाकीचे पार्ट आपण इथं कटिंग करणार आहोत. आपली कटोरी आणि इथं क्रॉसपट्टी बाकी आहे. तर कटोरी बघा इथे मावते, तर या कापडामध्ये डबल फोल्ड तो कापड आहे. तर कटोरी बघा नेहमी आपल्याला तिरकस धाग्यात ठेवायची असते. सरळ धाग्यात जर तुम्ही ठेवली तर ती बघा घातल्यावरती अंगात व्यवस्थित येणार नाही आणि चपटी बसते ती. तर तसं होऊ नये यासाठी बघा नेहमी याच पद्धतीने जसं मी दाखवते आहे तर सेम त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. आणि इथे बघा कटोरी जी आहे तर ती कटिंग करताना साईड पार्टपेक्षा आपण अर्धा इंच एक्स्ट्राची घेत असतो. तर ती कशी वाढवायची तर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल, म्हणजे कोणत्या साईजसाठी कोणती कटोरी घेते मी, तर ते पाहायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि याआधी बघा शोल्डर प्रत्येक साईजसाठी शोल्डर मुंडा आणि गळारुंदी किती घ्यायची ते सुद्धा मी त्याच्या व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता इथे बघा आपल्याला क्रॉसपट्टीचं कटिंग करायचं आहे. तर क्रॉसपट्टी बघा मी आपण छातीची घडी घेतली होती, म्हणजे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मार्जिन घेतलं होतं, तर इथं 9.5 इंच झालं होतं ते. तर मी इथं 10 इंचाची ही क्रॉसपट्टी घेतलेली आहे, कारण वाढीव इथं आपल्याला कटिंग करायची असते, जोडताना कमी पडू नये यासाठी. सर्व पार्ट बघा आपले अस्तरवरती कटिंग झालेले आहे. तर आता आपण ते अस्तरचे कापड जे आहे तर ते कटिंग आहे ती आपण इथं मेन जो ब्लाऊज पीसचा कापड आहे त्याच्यावरती ठेवून आपण कटिंग करूया. तर सर्वात पहिले बघा इथं ब्लाऊज पीसचा जो कापड आहे तो सरळ आहे की नाही तो चेक करून घ्यायचा, म्हणजे त्याची उलटी साईड आणि जे आपलं सरळ बाजू असते तर ती चेक करून घ्यायची. त्याच्यानंतर बंद बाजूकडून आपल्याला पाठीमागचा पार्ट आहे तो ठेवायचा आहे. तर या पद्धतीने आणि अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपल्याला कटिंग करायचं आहे, कारण जोडताना थोडंफार इकडे तिकडे झालं तर आपल्याला ॲडजस्ट करता यावं यासाठी, म्हणजे सोपं जावं आपल्याला अस्तर जोडताना. तर त्यासाठी अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपल्याला ते पॅटर्न आहे ते अस्तरचे तर मेन कापडावरती कटिंग करायचे असतात. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर टाचनचा वापर करा, म्हणजे सर्व पॅटर्न ठेवून घ्यायचे आणि टाचन आहे ते लावून घ्यायचे, म्हणजे कापड पण हलणार नाही आणि आपलं कटिंगसुद्धा एकदम सोपं होईल. तर बघू शकता इथं साईड पार्टसुद्धा मी इथं कट करून घेतलेला आहे. आता हे बघा, जे मोठे काठ दिलेले ते बाहीसाठी दिलेले आहे. तर बाही इथं मी कटिंग करून घेते पुरते की किती ते पाहून घेऊया आपण. तर हे बघू शकता, तर जॉईंट द्यावा लागतो लांब बाही जर राहिली तर, आणि शॉर्ट जर राहिली, काठ जर दिलेले राहिले तर बाहीला आपल्याला जोड द्यावा लागतो. तर या पद्धतीने बघा आता मी बाहीसुद्धा ठेवून घेतलेली आहे आणि या पद्धतीने आता कटिंग करून घेते. तर बघू शकता इथं मी बाही कटिंग करून झाली. आता बघा आपली कटोरी आणि राहिलं इथं क्रॉसपट्टी, तर ते इथं ठेवण्यासाठी बघा मी व्यवस्थित कापड आहे ते व्यवस्थित करून घेतलं. तर बघू शकता या पद्धतीने. तर इथं बघा आता कटोरी आणि आपल्याला क्रॉसपट्टीचं इथं कटिंग करायचं आहे. तर कटोरी इथं जिथं बसते तिथं व्यवस्थित ठेवायचं आणि अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने बघा आता क्रॉसपट्टी आणि या पद्धतीने कटोरीसुद्धा मी कट करून घेतलेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा कळवा. धन्यवाद.